या, राम राम.
राम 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 राम.
बरीच पाहुण्यांची व्यवस्था केलेली आहे, हा?
नाही नाही नाही, काय चाललंय या पुन्हा घर सारावली.
हा.
बसायला जागा नाही घरामध्ये.
तुम्हाला शेण कुठं भेटलं?
हा?
शेण.
शेणाला कुठं भेटलं त्याला?
कशाचं?
या इकडे. या पाहुणे, तर या आमचं मानव आता काय.
एवढा सत्कार केला का?
अहो, त्यात करायचं काय करतात ते?
अहो काय?
काय झालं माहिती का, ते घर आहे ना साधं घर, पाहुण्याला कसं घरामध्ये बसावं आणि बा मीटिंग आहे ना ही चार माणसातच व्हायला पाहिजे.
हा. हां. नाही नाही.
आमच्या गावात पद्धत आहे, काय मिटवायचं ठरलं तर येत जागा आहे.
बरोबर आहे. तुमचं गावही लायकीचंच वाटतं बरं का.
गाव एक नंबरचं आमचं.
हा, लायकीचं ना?
गावाला तोड नाही तोड. आमच्या गावाला पुरस्कार भेटेल.
म्हणजे? बामट्याचा?
नाही नाही, असं नाही नाही, चांगलं म्हणून.
मग लबाडांचा? हा. चांगले?
हा.
ये चांगले का?
मग काय झालं इकडे?
ये चांगले? अहो, तुम्हाला लाजा वाटते नाही का? पाहुणे किती लांबून येणार आहे.
नाही, पाहुणे आले ना आपण आता.
मग?
मग आता काय करायचं, पाहुण्याला आले तर.
नाही नाही, पाहुण्याला उचकून द्या ना.
तुम्ही तुमच्या कामाला आली.
कोणाकडे आलो?
तुम्हाला जे काय महत्व आम्हाला आले ना.
आलो कोणाकडं? आणि मग?
मग आता घर ओरले साधळाला सारवले पुरी ना.
मग तुम्हाला माहित नव्हतं अगोदर पाहुणे येणार ते?
अहो तुम नाही नाही, इथं नियमच सारवलं तेव्हा तुमचा फोन आलाय. बस जाऊ दे, काय एवढं म्हणत असतं.
आता याच्यावर बसू.
काय होती घरावर बस.
मारावं आपलं मानावं लागेल भाऊ तुम्हाला.
ते नाही आले का? ये ये बोले आलो.
येतील आता.
हं? काय तुमच्या गावचे माणसं जरा समजून उमजून सांगायचं, एवढं कुठं टाईटपणा चालतो का?
येतील, त्यांना सांगेल.
तुम्हाला खरं सांगू का?
हा.
आज जर नरम राहिलं ना तर सगळे शेंडीवरून पाणी होती त्यात.
हा. असं नाही ना हो.
कसं मग?
मग आता समजा ते काय मग तुला टुरफूस टुरफूस करत्यात. हा.
त्या ये बोला, फोन करून घ्या बोलून. चला, तुम्ही करा फोन.
तुम्ही करा ना, मला काय करा ते म्हणे आम्ही निघालोय म्हणा, घरी थांबून आम्हाला पाहुणे बोलावली म्हणून नातेवाईक जण.
हॅलो बाबूराव, अहो, एवढा कुठं टाईम करीत असत्या का? आम्ही कधी पोहोचलोय. मग कुठं आली? असं का? बरं बरं, लवकर या, लवकर या. अहो, वाट पाहतो.
बरं काय होतं पाणी पाऊस मग?
अहो, काय पाण्याला तोटा नाही यावर्षी.
पेरणी बिरणी झालं?
फक्त पाखराची ताण होत नाही.
हं?
पाखराची ताण भागत नाही, पाण्याला तोटा नाही.
आम्हाला घरी येड्यात काढलं पावसानं बा.
म्हणजे?
चाल गंगू.
बाबा, ते बोलवले बाबांनी फोन करून त्याने, पण मला तिथे नांदायचं नाही बरं का.
अरे थांब ना का
तुला लावायचं मला.
सरका तिकडे सरका.
बसा बसा.
राम राम.
राम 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 राम.
राम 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 Ram.
I, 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 बाबा.
लय उशीर केला.
हा आता पाऊस पाणी हे बायचं आवरत होतं, बायकोचं आवरण लवकर.
हां.
ए बायकोचं पुरीचं आवरा ना.
काय आवराना?
मग आता मेकअप फेकअप येते म्हटलं. मग आता अरे म्हटलं तिला काला मेकअप लागतोय, चला म्हटलं टपक्यान.
मग?
मग आता आलो.
आले?
हा.
बरं बरं, मग काय ठरलं?
आता ते सांगायचं ना आम्ही ऐकायचं.
बरं मी काय म्हणतो, समजा तुम्हाला पोरगी आम्ही चूक केली का? काय मूर्ख झालो? हं?
हे बघा, लय बोलण्यात काही मजा नाही आहे बा. हे चार माणसं आहे आणि तुमच्या पुरीला विचारा काय त्रास आहे का. हा.
मग ती आपा झाली का?
कोण काय येतं का तिला, येतं का काही?
मग तिला काय येत नाही?
हा? अहो काय बोला ते वरून उचला काय?
सगळे येते तिला, काय येत नाही?
काय येत आहे?
सगळं येते, स्वयंपाक पाणी सगळं येतं.
हा?
काय आलं पाहिजे तुम्हाला?
सगळं बाय बायको साहेब.
आल्यापासून तिने कधी पोळ्या तरी केल्या का विचारा एकदा तिला.
हम्म.
म्हणे का स्वयंपाक
बाबा, मी आदल्या आदलीच स्वयंपाक करते.
हम्म.
एक आदल्या आदलीचा शहरा शहराचा स्वयंपाक करते मी.
कशाचा?
आणि ह्या म्हणता पोळ्याच येत नाही, म्हणते दिल्ली करते, मुंबई पोळ्या करते. तुम्हाला माहिती आहे मला पोळ्या येतात का नाही तर?
बोलत बस पण.
काका, तुम्ही आमच्या घरी येता, नेहमी येता, तर स्वयंपाक पाणी कोण करताय?
हो. तूच करते.
मा
अहो लाटणं आता धरलं तर भारत पाकिस्तान किती नव या पोळ्या एवढ्या डागेल.
हां.
बाबा, असे कपडे घासू घासत होते मी, तर सासरा म्हणते असे कपडे घालती का?
हम्म.
मला 10 लोकात उठा लागतं, 10 लोकात बसा लागतं.
हम्म.
लोकांना माहिती असे कपडे धरतात, असे लोकांना दाखवतात.
आणि आता हे अंगातच हे कोणी धुतलेले?
कोणा स्वतः मा बायकोनं धुतले.
काय?
डबल कपडे.
या पिढीला धुता नाही येत?
येते ना.
हां.
आणि ह्या नणंदबाई, ह्या नणंदबाईचे गुण सांगू का तुम्हाला?
तुमच्या अंग
जेवता जेवता ताट असं एका बाजूला फेकून देतात. आणि ते नवरा नवरा ते काही कामाचाच नाही माया. काय पाहून दिलं तुम्ही मला?
असं का?
एवढं शिकवलं सवरलं, काय केलं तुम्ही मला?
ए बघ.
नाही नाही, मग तू आता आहे ना माहेरीच राह बाई, तू टेन्शनच घेऊ नको. तुला नवऱ्याचं टेन्शन नाही, नंद मला बी सून नको ही, मला बी तू नको माझ्या दारामध्ये.
मला नकोच ही सासू, सासू नकोच मला. गंज करून पाहिलं मी ना.
पर दलिंद्री आली तू आल्यापासून हे नको
ये बा.
पाहिलं का?
ते नको ते नको.
तुमची सोन्याची असेल ना.
हे बघा, जरा तोंड सांभाळून बोला.
काय तोंड सांभाळून बोला? ती एवढी बोलते ते नाही दिसलं का तुम्हाला?
मग दिसतंय ना.
मग एवढे वाचा बोल राहिली, हे चालतं का तुमच्या याच्यामध्ये?
दिसतंय. मग ते खोटं आहे का?
काय खोटं बोल, काय खरं बोलली ती?
असं लोकून दिलं बाबा या बाईनं मला.
ती खोटं बोलून राहिली.
तुम्हाला सांगू का बाबा मी काही?
ती खरं बोलली का? एक काम करा, 8 दिवस तुम्ही येऊन राहा आमची त्या क्रांती काय वागाती घरात दाखवायची दात आणि खायची दात वेगवेगळे तिचे.
असं का?
ओ ऐका, आम्हाला आम्हाला पोरगी, आम्ही का तिच्यावर आरोप नाही करीत, आमच्या पोरीवाणी ती.
हं. बरं.
मग आमची आमची पोर कोणाची
मग पोरी आणि असलं
काय बरं, लग्नाच्या 2 वर्षानंतर तोंड उघडलं तुझं.
ना?
2 वर्ष काय झोपले की काय मग ती?
मला काय
आणि रात्रीचं शिळं खायला देते ती आम्हाला.
हा, सांगा बरं.
काय ते?
शिळं खायला देती.
आणि तुम्ही शिळं खात्या?
एवढं मोठं थापून ठेवी ती, सांगितलं तिने आता आदुली आदुलीच करती.
हो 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 हो. आणि तिच्या देणं घेणं तिच्या हातात आहे का तुम्हाला?
आणि आरोप करतात
काय देणं घेणं?
स्व
म्हणते नाही तुझे माय बापाला पैसे नेऊ नेऊ देते तू. ती बुवा एक रुपया हातात देत नाही, मा नवरा एक रुपया देत नाही बाबा हातामध्ये. मा बाबा मायला बापाला कुठून पैसे देणार मी? तुम्ही सांगा बरं. काय काय आळ घेतात हे लोक मायावर.
का बरं? आणि ते भिकारी आहेत का?
कोण?
हे सासरी बुवा बी तसंच बोलतात.
अहो, लग्न केलं तेव्हा जा मोकळा झालता. याच्यात काय होतं? मी पैसे द्यायले लग्नाला.
म्हणजे किती?
विचार बरं त्याला.
शिरपतराव किती पैसे दिले आणि
किती द्यायले रे?
हं?
किती पैसे दिले?
दिलं तर 5,000.
काय
मग तिने मदत केली ना?
हा, ते उसने म्हणून दिली ती.
आणि मग
हा का? मग तो पूर्वी तुला आतापर्यंत किती दिले आणून?
ते रुपये नाही.
अरे बाय बायको तांदळाच्या डब्यात पैसे ठेवायची. मी बायकोलाच बोलायचो, अरे पैसे झाले काय? हा, आणि तू पोर तुला पोच करायची ना रे.
म्हणजे तुम्ही महापुढे आरोप करता का?
हा? अरे काय दादा काय तवाला?
नुसते राबू राबू घेता बाबा लोक, माहितीये का?
हा?
मायला पण बांगड्या भरेल आहे माझ्या हातामध्ये. ह्या बांगड्या अशाच आहे अजून. याने माहिती का, एक बांगडी नाही भरली मला.
अरे ही लायकी आहे का तुमची?
का
हा, त्या पुरीच्या हातात बांगड्या तरी आहे का?
तिच्या नावावर ठोकी तो आम्ही नाही आहे.
आणि या
हा,
बाई, वहिनी, इतकं कसं खोटं बोलता तुम्ही?
पोताच्या मागं लागले. ही मा बापाने पोत करून दिली मला ही पोत. मा बाबांना मा भावाची याच्यासाठी ठेवली ही पोत. हे माहिती का, मग पोत मागू लागले म्हणून मी राग राग निघून आले.
तो अपरे केली काय ती? तो अपरे केली
कोणी केली पोत मग?
या पाट्याने करेले.
ही पोत मा बापाने करेले, मा बापाने दिली ही पोत मला.
हा,
मी दिले हे बाती.
मग आम्ही सोनं
काय बोलत पुचकाट तोंड्या?
याने
हा,
करेल तर काय आवाज ना करा.
का रे काय म्हणतो? ये तू काय म्हणतो?
काय झालं?
पोत कोणा करेल ती?
पोत म्या करेल.
हा, म्या करेल.
काय बोलत?
इकडे बघा जरा, म्या करेल. स्वतः आम्ही जाऊन गेलेली ती सोनार दुकानात दोघं नवरा बायको जाऊन वर थोबड करून सांगायला लाज बी वाटत
हा,
थांबा थांबा
बाबा याची नजर या
नाही.
थांबा थांबा थांबा.
पोथावर आहे.
ए पुरी थांब.
याची नजर पोथावर आहे बाबा याची.
पोत तुम्ही करेले ना?
हा
दाखव हे पावती दाखव.
काय
हा, बिल आहे घरी, घरी यायचं आमच्या इथं.
पावती दाखव ना. काय काय
बिल काय सोबत घेऊन फिरतो का?
ए डागऱ्या, पावते आतापर्यंत राहते काय?
घरी यायचं आणि बिल चेक करायचं.
नीट बोलायचं हा?
हा,
नीट बोलायचं म्हणजे काय?
नीट बोल.
बाबा ही पोत घेते ना नाही मग मला बरं वाटत, बरं वाईट करतील माझी वाच. मला कुठे एरी गिरी ढकलून देतील लोक. मला नांदायचं नाही बाबा. मी आमची एवढी चव गेली
काही काळजी करू
गेली काय लोकांच्या.
काय तुम्हाला विहिरीत टाकलायला?
काळजी करू नको. ए तू म्हणतो ना ती पावती का संघ घेऊन येणार?
मला नांदायचं नाहीये.
दाखव तुझी पावती. पावती आहे का नाही पाय.
हा, त्याच्या काची काय
गप्प ये.
आहे ना पावती.
दाखव दाखव.
पावती नाही म्हणल्यानंतर काय
कांद्याच्या पावत्या नको दाखव बरं का, तुला सांगतो. हा, जरा ठेव.
मग? तुझ्याकडे काय तांब्या पत्राचे आहे का? हा
नसल त्यात बी पावती आता.
असेल, कुठे गेली असेल?
100% नसणार.
नाही, पावती होती माझ्याकडं.
हा, पाय फुटले का तिला?
नाही नाही.
हं?
10 रुपयाला कमी पडली असेल ती पावती दिली असेल ना दारू दुकानामध्ये.
नाही, मी पोत देणार नाही. मी पोत देणार नाही.
आव बाई, आम्हाला पोट नाही, आम्हाला तू बी लागत नाही, तूच लागत नाही घरामध्ये.
मा भावाला शिकवायचं शाळा. मला माहिती आहे. तुम्ही पोत घेसाल मला हे मारून टाकते ना लोक. मला नांदायचं नाहीये.
बया, ही डोक्यावर पडेल ही.
नाही
थांबा थांबा. तुम्ही दुसऱ्याच्या घरी येऊन जरी एवढे बोलात्या तर तुमच्या घरी
हा, अहो तिचा आवाज बघितला का?
खरं बाबा विचार करा तुम्ही सगळेजण.
आम्ही तिच्या दारात बी नाही का?
मग तुमचं काय माहिती आम्हाला मारायचंय का? नाही मारायचंय का?
कोणला? ए
मारायचंय का तुम्हाला? ये, इथे ना लगेच जाऊ तुमची का?
हो, हो, असं करू नका.
हा,
आमचे काही पंचांचं थोडं ऐकाय पाहिजे ना.
आम्हाला गावकरी
म्हणजे
हा ऐकू ऐकू, थांबा
आहेत, आमचं
आम्ही काय आले
थांबा थांबा.
काय आहे का नाही?
दोन्ही पार्ट्या बांधलो.
ए
हा,
तुम्ही म्हणजे माणसाला हे समजा का
काय
हे बघा
आम्हाला?
माझं काय
नाही नाही, हे समजा का?
आमचं काय आहे. हो, उठा उठा उठा
आम्ही पंच कशाला
हा का?
उठा उठा.
चला आम्ही चार जण, आमचं
तुझं म्हणणं काय?
आम्ही गावकरी का जमलो इथं?
काय काम?
तेच तर
मग आम्हाला काहीतरी निर्णय घेऊ द्या ना.
मग
तुम्ही दोन्हीच बाजू
हा ए?
असं तुम्ही काय भानगड करत राहिले,
घेतल्या तर आम्ही काय बोलायचं?
बाजू नाही घ्यायची, बाजू नाही घ्यायची.
आम्ही करायचं.
बरं का?
हा, काय म्हणते मग मारायचंय का तुम्हाला?
हा
हो, हे हा खेळ तुमचा इकडे मिटणार नाही.
हा, जाऊ जा
तुम्ही कोर्टात जा, तिकडे बघू काय आम्हाला
हा, कोर्टात कोर्टात
ते पाहून घेऊ नंतर.
उत्तर देतो.
बाबा मी तिथेच कोर्टात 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 जाणार
बाई, कोर्टातच चल तू, तू त्याच लायकीची कोर्टात.
तुम्ही जा आता, सगळे जा.
आहे सासू सासू नको बाई मला, नको सासू
कोर्टाशिवाय जमणार नाही. हा काय म्हणणं आहे?
बाई, तू सून तर माझ्या दारात बी नको.
मला बाई अजिबात नको.
ए भाऊ या बाय,
हं.
काय एवढं हाता
नाही, नाही, जाऊ दे बाई, शांत राहा.
मला बाई.
ए, अगे गपचे बसा ना. मला बोलू दे, तुम्ही बोला.
काय बोलत आहे? सोन बघितलं, थोबड बघितलं कसे वाजू राहिली.
ए अरे दाबतो का?
थांबा थांबा, आवाज वाढवू नका.
बाप आहे का पहिले तेच कळत नाही.
माय पोर
नुसती जन्माला घालून ठेवली.
तुम्ही दाबून ठेवले, दाबून
आता हिंमत दिली मला देवाला बोलायची
मामा
दाबून ठेवली दाबून.
बाबा.
कोण दिले हिंमत?
हो.
मी काय म्हणतो, तुम्ही काय करणार आहे करून करून? हा, काय करणार आहे करून?
हा
काय
तुला पाहायचंय का?
हा,
आम्ही का पागल आहे का? काय करणार आहे?
नाही नाही, तुला पाहायचंय का?
2 वर्ष
तुम्ही आमचे पोर दाबून ठेवली, दाबून आता
यायचा बुसकाट तोंडे जावा ते.
दाबून ठेवले
दाबून ठेवली,
हा?
एवढा दिवस तुम्ही करत काय होते?
दाबून दाबून
बाबा, तुम्ही विचारा ना, माझा नवरा कुठे इथं? तो काहून नाही आला इथं?
ना.
हा?
त्याला काही एवढंच काम नाही तुमच्यासारखे.
नवऱ्याला हाय का नाक? नाक हाय का विचारा बरं.
बर का?
नवरा गेला लंडनला
विचारा.
ए
का मला.
हो, शांत बसा तुम्ही.
दाबून ठेवला, पिऊन पडला असेल कुठेतरी.
तो मालक मेन सांभाळणार तो पाहिजेच होता ना.
एक काम करू,
तो पाहिजे होता. हा
नवऱ्याला
त्याला
सगळेजण शांत.
विचारा.
विचारा आणि मग पुढे जा, पुढे बघू.
अहो काका, त्याला एवढे काम नाही ना.
लेक कुठे गेला? लेक
असं
कुठे आहे?
कुठे गेला?
नाही चालत ना,
आता बोला, फोन करून बोला
लेकाला काहून नाही आणलं?
हो दाढीवाले, काय बोल राहिले
तुमचा नवरा 2 वर्षभर
असं नाही.
तुम्ही? तुम्ही असं नाही नाही, तुम्ही असं नाही निवडला का?
जो मालक अहो आपण नुसतं त्याच्यापुरती पाहतो, पण तो मालक सांभाळतो तो पाहिजे ना इथं.
ओ ऐका ना, आपण हे कोर्टात मॅटर जाऊ दे, बंद करा इथं तमाशा.
मेन मेन मालक पाहिजे. जाऊन द्या कोर्टात, काय करायचं
काय नाही अहो
जाऊ दे कोर्टात, चला.
बघू आपण.
हे पंच आले पिऊन आणि काय बोलत आहे हा?
हा, सगळ्यांनी ना एक एक पॅक मारा, तोंड घेऊन आले इथं.
पैसे तो दिलते का?
म्हणे का पंच न्याय निवाडा
पैसे दिलते प्यायला?
अरे काय म्हाताऱ्याचं आता आपले हे झाले जरा वयाच्या मानाने.
करतील.
म्हणजे मी दारू प्यायले का?
हा? मग काय पेले तू?
मी
बाबा काय तोंडी तोंडी लागतात त्याच्यात होतात ते झाकून दुसरे करतात उघडा.
एवढ्या पोरीच्या वाटोळा करून टाकला फुका डायरेक्ट.
त्यांनी त्यांनी धर्म त्यांनी धर्मा खूप आला तो.
त्याला हा सत्यानाश केला लोकांना.
अहो यांनी या पंचाबिंचानी हिला बी पाजले. काय लय तोंड करू राहिली इथे येऊन.
हा
हा हा हा
ए बाई, या नाव
ना घरी अरे घरी नव्हती एवढी बुकत रे.
कायची
बोलायचं ना जरा.
तो आली पोर
तिथं आता ते दाटून आलं, तुम्ही जे छळ केलाय ना, हा माणसात चार माणसात
आता मोकळा करू राहिली का? हा
मी काय होतो, निर्णय काय घ्यायचा?
कारण ते दाटून आला ना, बोल राहिली मी.
तू आता कूद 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 काय कुदायचं, कूद माणसं आहे, कूद काय कुदायचं.
जाऊ द्या कोर्टात, जाऊ द्या.
ये बाय, आणि तुला काय करता येईल ते कर आणि कोर्टात भेट मला तू.
हम्म.
चालेल चालेल.
हा
चला
चला चला,
जाय कोर्टात निर्णय होई.
चला, आपण हे चला,
कोर्टाशिवाय
हा
अहो नाना, यायला गल्लीला तमाशा दाखवायला सवयच
याच्या पुढं मागे भांडण नाही करीत. चला.
हा गेटात तुला.
लागेल.
हा
लंब करते तू काय करते बाबा?
थांबा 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 थांबा.
ऐ!
ओ बाई,
हा?
ए चला चला
लांबून बोल जरा.
चला, चला.
थोबाड तोंडी कोणी करची?
चला चला चला, आपण चला
सवय लागलेली आहे.
अहो, जाऊ द्या.
वाशिन तोंडाची थोबड वासू वासू बोलती.
चला चला चला.
कुठून आणली हो या तसं करून? तुम्हाला कोणी भेटत नव्हतं.
त्याच्या आईला त्या काय बेरे दाखवला सबन.
हा, त्याला घाला का चुलीमध्ये.
हा तो काय बे बरं शिरप्या बा जोडीदार आहे, त्याची पोर आहे शिरप.
हा, तो तिथे पिऊन आला पुरीचा न्याय निवाडा करायला.
तो शिरप्या, तो शिरप्या इतका नालायक आणि त्याच्यापेक्षा तिची पोर नालायक.
अगं मम्मी, सवय लागेल त्यांना गल्लीत भांडणं आणायची नाही तरी. चला घरी.
यायची.
कौतिक दाखवत्यात.
बरं मी काय आता ते कोर्टात जाणार आहे आणि जाऊ दे गेले तर.
जाऊ गेले ना, काही नाही, आपण काही करू.
हा
चुकत नाही ना, आपण काय लागायचं?
काय नाही, एखादा बेगा ओपू आपण चला.
हा, तेवढंच करायचंय आता.
मग आता काय करणार बा आता?
तुम्ही आले आता विकायला.
नशिबाला आल्या बा आता.
चला घरी.
हा चल, मला एखादी प्यावं लागलं आता.
हा.